गंगापूर ते कायगाव टोका या प्रमुख मार्गावरील रस्त्याची दुरवस्था झाली आहे. राज्य रस्ते विकास महामंडळाच्या निष्क्रियतेविरोधात रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये नारळ आणि गुलाल वाहून झाडे लावत प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय.
अनेक महिन्यांपासून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांचे हाल होत आहेत. मोटरसायकल स्वारांचे दररोज अपघात घडत आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही रस्त्याची डागडुजी न झाल्यामुळे अखेर नागरिकांनी आंदोलनाचा इशारा देऊन सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक शिरसाट यांनी महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांना निवेदन पाठवून 17 जून रोजी गंगापूर कायगाव महामार्गावर विविध आंदोलनाच्या माध्यमातून निषेध व्यक्त करण्याचा इशारा दिलाय. या आंदोलनामध्ये सवाद्य पदयात्रा, खड्ड्यांमध्ये नारळ फोडा आंदोलन, खड्ड्यांचे पूजन, बेश्रमाची झाडे लावणे, खड्डे मोजा, भीक मागो आंदोलन अशा विविध प्रकारचे आंदोलन केले जाणार असल्याचं नमूद करण्यात आलंय. या रस्त्यावरून ST महामंडळानेही पडलेल्या खड्ड्यांमुळे या महामार्गावरील काही बस फेऱ्या बंद केल्याने विद्यार्थी आणि नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. या रस्त्याची तात्काळ डागडुजी आणि खड्डे बुजवण्यासाठी गरज असताना स्थानिक अभियंता केवळ आश्वासनं देत असून प्रत्यक्षात काहीच काम होत नसल्याचा आरोपही निवेदनामध्ये करण्यात आलाय. आज प्रतिकारात्मक स्वरूपामध्ये रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये नारळ आणि गुलाल वाहून झाडे लावत प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.
थोडंसं बोलतो एक दोन. चालू. गंगापूर ते कायगाव या रस्त्याच्या बाबतीत मागच्या 3 महिन्यापासून मी या रस्त्यावरचे खड्डे बुजवावे म्हणून सातत्याने पाठपुरावा करतोय. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, 2 वर्षापूर्वी या रस्त्याचं काम पूर्ण झालं. 57 कोटी रुपये टोका ते देवगाव बोरगाव या रस्त्यावर शासनाने खर्च केले, परंतु 57 दिवस सुद्धा हा रस्ता टिकलेला नाहीये आणि हा रस्त्याचे किमान खड्डे भरावे अशी मागणी करून आपण मागच्या 3 महिन्यापासून अधिकाऱ्यांना विनंती करतोय, परंतु याचा कुठलाच फायदा झालेला नाहीये. म्हणून प्रशासनाच्या निषेधार्थ आपण येत्या 17 जूनपासून या ठिकाणाहून वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करतोय. रस्त्यामध्ये बेश्रामाची झाडं लावायची, खड्ड्याचं पूजन करायचं, त्यानंतर रस्त्याला खड्ड्याला रांगोळ्या घालायच्या आणि अशा पद्धतीने हे आंदोलन आपलं इथून पायी चालत आपण कायगावपर्यंत मी जाणार आहे आणि त्या ठिकाणी मी आमरण उपोषण सुरू करणार आहे. तर हे आंदोलन कसं करायचं यासाठी आज फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी मी संवाद साधलेला आहे. या आंदोलनाच्या बाबतीत, या रस्त्याच्या बाबतीत सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा कुठलाच फायदा झाला नाही, म्हणून आज या ठिकाणी मी हे आंदोलन सुरू करतोय. या ठिकाणी आपण झाड लावून या प्रशासनाचा निषेध केलेला आहे आणि नारळ फोडून या प्रशासनाचा पुन्हा एकदा मी निषेध आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचा निषेध असो, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांचा
निषेध असो, निषेध असो.
नमस्कार.